महाराष्ट्र शासनाने मोठ्या गाजावाजामध्ये आम्ही मराठा समाजाला कुणबी संबोधावं अशा रीतीने असताना जी आर जाहीर केला आणि अशी टिपकी मारली की न सुटणारा प्रश्न आम्ही सोडव ही दुर्दैव असं म्हणेल की भारतीय जनता पक्षाने सर्वांनाच फसवलं समिती होती समितीलाही फसवलं होतं ज्युडिशियल कमिटी होती शिंदे होते त्यांनाही फसवलेलं आहे आणि त्याच्याच बरोबर मराठा समाज जनांगे पाटील आणि कुणबी यांनाही फसवलंय अशी हाताला काही लागलं नाही अशी असताना परशि वंचित बहुजन आघाडीची जी भूमिका होती आरक्षण ओबीसीलाच राहिलं पाहिजे आणि मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर त्यांचं ताक हे वेगळं असलं पाहिजे तरच मराठा समाजाला आरक्षण मिळू शकत ती भूमिका शासनाने घेतली नाही तर शासनाने सर्व मराठा हे कुणबी समजावेत म्हणून असा जो जी आर काढला त्या जी आरच्या माध्यमातून मी मगाशी जसं म्हणालो की पूर्णपणे भारतीय जनता पक्षाने किंवा एकनाथ शिंदे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील या सगळ्यांना गंडवलं असं मी त्या ठिकाणी म्हणणार फसवलं सुद्धा असं म्हणणार नाही पण भारतीय जनता पक्षाने त्यांना पूर्णपणे गंडवलं असं मी त्या ठिकाणी म्हणणार आहे आणि त्याचं कारण असं आहे की सतरा दहा दोन हजार तेवीस रिपिटिशन नंबर फोर फोर सेवन सिक्स ऑफ टू झिरो झिरो टू जगन्नाथ डी होले विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्र हा निर्णय जो आहे हायकोर्टचे माजी न्यायाधीश मारला पारले आणि एस बग्गा या दोघांनी दिलेला आहे या ही या जजमेंटच्या पॅरा तेरा मध्ये जे नमूद केलेलं आहे ते मी आपल्यासमोर या ठिकाणी वाचून दाखवतो कारण का ते If the impugned decision, which is based on sole document, is accepted in the instance case, the entire Maratha community in the state of Maharashtra will have to be accepted to be belonging to Kunbi dash other backward classes, and this would result in nothing short. Of social absurdity, the original register which we have pursued by us proves the document submitted by the complainant, and at no point of time the veracity was challenged by the respondent number three before the committee. The committee decision, the decision of the committee validating cast claim of respondent number three, is without reason, and the conclusion arises. In the implied decision, totally lacks the educator parameter. As the Caste Verification Act has been brought into force from 1810 2001, the committee is quite, quite a quasi judicial body and its findings are required to be supported by reasons on assessment of evidence placed before it by the respective parties. The committee's findings are thus grossly. एअरनेस ऑन दिस अकाउंट ऍज वेल अँड सच फाइंडिंग विदाउट सेटिंग आउट रिझन देर ऑफ आर ऍट इनिशिओ वाईड आता या निर्णयाप्रमाणे सर्व मराठा समाजाला कुणबी संबोधिता येत नाही त्याच्या अगोदरच्या पॅरेग्राफ मध्ये कुणबी ही काही जात नाही तर कुणबी हा व्यवसाय आहे असं नमूद करण्यात आलेला आहे हा निर्णय सुप्रीम कोर्टातही गेला आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा शिक्का त्या ठिकाणी मारलेला आहे की सर्वच मराठा ही कुणबी आहे असं सरसकट त्या ठिकाणी धरता येत नाही आणि म्हणून जो निर्णय भारतीय जनता पक्षाने जी आर मार्फत काढला तो मगाशी मी म्हटल्याप्रमाणे गंडवणारा आहे फसवणारा आहे त्यांनी राधाकृष्ण विखे पाटील त्यांची समिती होती त्यालाही आहे गंडवलेलं आहे जस्टिस शिंदे यांची कमिटी होती त्यालाही त्या ठिकाणी गंडवलेलं फसवलेलं आहे जनांगे पाटील आंदोलनात बसले होते सगळे कार्यकर्ते त्यांना असताना फसवलेला आहे दंडवलेला आहे अशी असणारी परिस्थिती आहे जेव्हा सुप्रीम कोर्टाने असं म्हटलेलं आहे की सर्वच मराठ्यांना कुणबी म्हणून आपल्याला संबोधता येत नाही त्यावेळेस या हा जी आर बेकायदेशीर आहे कायद्याला धरून नाही एका इस्टॅब्लिश निर्णयाच्या विरोधात आहे आणि म्हणून जो काही आनंद मराठा समाज व्यक्त करतोय तो क्षणिक आहे असं मी त्या ठिकाणी मानतो त्याचा हा निर्णय ज्या ज्या वेळेस कोट केला वे जाईल त्या त्यावेळेस ज्युडिशरी ही या निर्णयाच्या बाजूने उभी राहील आणि जिथे दोन हजार तीन साली दोन हजार सहा साली निर्णय आलेला आहे तर ह्या दोन हजार सहा सालच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टामध्ये मी जसं म्हटलं चॅलेंज केलं होतं ते आता चॅलेंज करण्याची जागा सुद्धा राहिलेली नाही फार फार तर रिव्ह्यू पेटिशन किंवा क्युरेटिव्ह पेटिशन हे दोन त्या ठिकाणी फक्त टाकता येतात अशी परिस्थिती आहे भारतीय जनता पक्षाला माझा असणारा सवाल आहे की तुम्ही जाणीवपूर्वक या सगळ्या लोकांना गंडवलत का फसलत का याचा खुलासा तुम्ही पहिल्यांदा त्या ठिकाणी केला पाहिजे आणि दुसरा ओबीसीचा असणारा इश्यू आहे हे जजमेंट जरी अस्तित्वात असलं तरी ओबीसीना स्वतःच्या अधिकारासाठी लढावा लागेल मोर्चे काढावे लागतील आंदोलनं करावी लागतील बैठका घ्याव्या लागतील आणि ओबीसीचे जे मंत्री आहेत त्यांनी कॅबिनेटमध्ये कशा रीतीने प्रेशर घालायचं प्रेशर ठेवायचं याचाही ओबीसी मंत्र्यांना विचार करणं गरजेचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आपण पण फक्त विचार करावा की राजीनामा द्यावा भुजबळ नाराजी व्यक्त करून कॅबिनेट सोडून राजीनामा द्यायचा की न द्यायचा हा त्यांनी ठरवला आता तुम्ही जे क्लॉजेस सांगितले की त्या अंतर्गत म्हणजे आरक्षण देता येणार नाही परंतु मनोजरांगे पाटील हेच म्हणत आहेत की आम्ही स्टेज वरती शब्द घेतलाय राधाकृष्ण त्याला <coughs> ओव्हरकम कसं करणार हे जजबेंट आम्हाला माहित होत आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीने जी भूमिका घेतली होती की ओबीसीचं आरक्षण ओबीसीला राहू द्या मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर त्याला वेगळं आरक्षण तुम्हाला द्यावं लागेल आणि ते जर वेगळं आरक्षण दिलं असतं तर त्याचं पॅरामीटर सरकार कोर्टाने पाहून त्यांचं कन्फर्म केलं असतं असं मला वाटतं ज्या पद्धतीनं मनोहर जिल्हा पाटलांनी दोन मुद्दे काढलेले म्हणजे हैदराबाद गॅझेट आणि आता सातारा गॅझेट या गॅजेटचा बाबतीत परिणाम होऊ शकतो किंवा तो तरी मराठा समाजाला दिलासादायक अजिबात नाही याचं कारण की हे दोन्ही गॅझेट जे आहे ते वीस सालचे गॅझेट आहेत परंतु एकोणीसशे तीस साली सेकंड राउंड टेबल कॉन्फ्र झाल्यानंतर गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट हा पब्लिक झाला <coughs> आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट पब्लिक झाल्यानंतर त्याच्यामध्ये एस सी आणि एसटी यांच्या असणाऱ्या वेगवेगळ्या शेड्युल्स राज्यभर हे पब्लिश करण्यात आले की कोण एस सी आहे कोण ट्रायबल आहे तशा रीतीने इतर मागासवर्गीय कोण याचा नाही त्याच्यामुळे एकोणीसशे तीसच्या अगोदरची जी आहे त्याला तसा फारसा कायद्याचा आधार नाही असं मी त्या ठिकाणी मानतो पण मुळात जरांगी पाटील यांच्या ज्या <coughs> मूळ मागण्या आहेत की सगळ्या मराठ्यांना कुणबी करा आणि बाकीच्या ज्या त्या सरसकट मराठ्यांना कुणबी मध्ये टाका मुळात याच संविधानाला धरून आहेत का या मागण्या पूर्ण करण्यासारख्या आहे का की केवळ राजकीय दबाव तयार करण्यासाठी हे के आंदोलन केलं जाईल मी नि, असा आता आपल्यासमोर माझी न्यायाधीश हायकोर्टाचे मारला पाग्रे आणि जजमेंट मी असणार आपल्यासमोर दाखवलं पॅरेग्राफ थर्टीन मध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की केरळ मध्ये असं म्हटलेलं आहे की सगळं मराठ्यांना कुंबी म्हणून संबोधिता येणार नाही ना आणि तसं करणं चुकीचं आहे असं त्यांनी नमूद केलेलं आहे त्याच्यामुळे एकदा कोर्टाने निर्णय दिला तर तो, तो फायनल आहे त्या ठिकाणी त्याच्यामुळे आता कितीही पब्लिकली आपण म्हणायला लागलो की सर्वच मराठा कुंभी आहेत कायद्याने त्याला काहीच अधिकार नाही अशी असणारी परिस्थिती आहे पण मुख्यमंत्री हे दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणतात चौकटीत बसणारच आरक्षण देतोय तसाच निर्णय घेत नाही मी आपल्याला आता असताना जे जजमेंट आहे ते वाचून दाखवलेलं आहे हे जे मुंबई हायकोर्टाचं जजमेंट जे आहे ते सुप्रीम कोर्टाने कन्फर्म करून गेलेलं आहे त्याच्यामुळे आता सुप्रीम कोर्टा पुढे असणार मी जसं म्हणालो की रिव्ह्यू पिटिशन नव्हतं किंवा क्युरेटिव्ह पिटिशन सुद्धा नव्हतं त्याच्यामुळे हा निर्णय फायनल झालेला आहे त्याच्यामुळे म्हणून मी म्हटलं की भारतीय जनता पक्ष गंडवत आहे फसवताय हे त्यांनी थांबवावं अशी असताना परिस्थिती नाही याच्यामध्ये पण मग तुम्ही फक्त भाजपचं नाव घेत नाही तुम्ही फक्त भाजपचं नाव घेत सरकार महायुतीचं सरकार आहे मग त्यातले जे दोन मराठा उपमुख्यमंत्री आहेत त्यांचा समावेश तुम्ही यात का करत नाही मी याचा करत नाही का त्यांना गंडवलेलं फसवलंय फसवलेलं पण मग त्यांनाही कळत नाही त्यांना नाही काल सुनील तटकरे म्हणाले आम्हाला जी आरचा अभ्यास करावा लागेल याचा अर्थ अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला विश्वासात घेतला नाही असं म्हणायचं जजमेंट दिलेलं आहे कोर्टाचं जजमेंट आहे जसं तुम्ही ऍडव्होकेट आहात मनोज सोबत देखील एक पूर्ण एकटव्होकेटची टीम असते त्यांची ही गोष्ट लक्षात आली नसेल किंवा त्यांनी जजमेंटही वाचून दाखवलं कुठच्या सालचं आहे तेही वाचून दाखवलं पार्टीज कोण आहे तेही वाचून दाखवलं दोन हजार सहा या, या, यार मध्ये कोर्ट झालेला आहे तेही मी अशा त्या ठिकाणी आपल्याला वाचून दाखवलेला आहे त्याच्यामुळे आता हा एका अर्थाने प्रश्न सर्व मराठा कोंबी आहे असा जो इश्यू होता त्याला कोर्टाने फुलस्टॉप केलेला आहे त्याच्या पुढे जात दा, जाता येत नाही तुम्हाला त्याच्यामुळे असं त्याच्यामुळे आम्ही जो म्हणून मग म्हणजे म्हणालो की वंचित बहुजन आघाडीने जो तोडगा मांडला होता की ओबीसीच्या आरक्षणामधनं मराठ्याला देण्याच्या ऐवजी मराठा समाजाचं वेगळं ताट करून त्याला असतात आरक्षण द्या तर ते टिकणार राशी असे बोलला सुद्धा होतात म्हणजे ज्यावेळेला लोकसभा निवडणुकीचं सगळं वारं वाहत होतं त्यावेळेला तुमचा संवाद सुद्धा झाला होता त्यावेळीची तुमची ही भूमिका तुम्ही त्यांना त्यावेळेची भूमिका ती आजही बरोबर ती तुम्ही त्यांना व्यवस्थित समजावून सांगितली होती तरीही सुद्धा त्यांची मागणी आहे की मराठ्यांना ओबीसी मधूनच आणि कुणबी म्हणूनच आरक्षण दिलं गेलं पाहिजे मग ही मागणी ही समाजाला भरकट वाटत नाही का आपल्या मी एवढंच त्याच्यामध्ये की भारतीय जनता पक्षाने एका दगडामध्ये अनेक पक्षी मारण्याचा खेळ त्या ठिकाणी केलेला आणि जस जसा वेळ जाईल तस तसं आपल्याला लक्षात येईल की या निर्णयामुळे मोहोळ उठवून काही जणांना जे आरक्षण मिळत होत नाही अशी परिस्थितीला समोर ठेवून हे सगळं करण्यात आलं असं तुम्हाला दाखले तयार केले जातील आणि पुन्हा ओबीसी मधून आपण उमेदवार होऊ अशा प्रकारे तयार करणारी एक फळी तयार केली जाणार ते आता सर्टिफिकेट मिळालं तर मी ओबीसी मधन उभं राहणारच ती कॉन्टेस्ट होणारच त्या सगळ्या याच्यामध्ये आता या मारला पारलीच्या निर्णयाप्रमाणे कमिटीला जे आहे ते ज्यांच्या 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 रेकॉर्ड मध्ये मराठा आहे त्यांना कुणबी सर्टिफिकेट तुम्हाला देता येणारच नाहीये या, ना या निर्णयाप्रमाणे त्याच्यामुळे त्याच्यामुळे नुसतं सर्टिफिकेट कॅन्सल होईल एवढं नाही तर ज्यांनी व्हॅलिडिटी दिलेली आहे त्यांनी कोर्टाच्या निर्णयाला लावून व्हॅलिडिटी दिलेली आहे म्हणून त्याच्या विरोधात सुद्धा कारवाई होऊ शकते शिंदे समिती होती ज्यांनी सगळ्या नोटीस शोधून कुणबी मराठा आणि मराठा कोणती याच्यामध्ये जर वंशावर सापडली तर त्यांना ते दाखले ओबीसीचे दाखले देण्यात असं स्पष्ट ते दाखले देण्यात आले ते कोर्टाच्या वैगरे तांत्रिक बाजूने ते व्यवस्थित असतील किंवा सर जे वाचून दाखवलेलं आहे ते जजमेंट असं म्हणत की सर्व मराठ्यांना कोणती म्हणून संबोधता येत नाही कुणबी हा कोणबी पण सर्वच मराठे कुणबी आहेत असं नाही तेव्हा ज्याच्या सर्टिफिकेट वरती मराठा आहे त्याला माझा व्यवसाय हा कुणब्यांचा व्यवसाय होता हे त्याला सिद्ध करावं लागत्या समितीनं जे अडीच वर्षांचे काम केलं सर सात हजार गावांमध्ये नोंदीच नाहीत आणि अडीच हजार पैकी जर आठ हजार फक्त व्हॅलीड होत असतील अडीच लाख अडीच लाखापैकी आठ हजार फक्त व्हॅलिड होत आहेत याला काय म्हणायचं याला विंग विकास करायचं नाही ऑल्टरनेटिव्ह सोर्स ऑफ लाईव्हिहूड हे निर्माण करायचं नाही शासनाची तिजोरी फक्त लुटण्याच्या पलीकडे तिचा वापरच करायचा नाही आणि मग बेरोजगारी वाढली की मग त्या बेरोजगाराला आरक्षणाचं गाजत हे त्याच्या पुढे नाचवायचं आणि तू उतीर्ण झालं की तुला नोकरी लागेल त्याच्यामध्ये त्याच तीस वर्षाचं वय निघून जात आणि मग तुझी तीस वर्ष झाली आता तू नोकरी लांब आहे कोण मोकळ म्हणजे थोडक्यात हे आरक्षण देण्याचे कायद्यात टिकणार नाहीये बिलकुल टिकणार प्रश्न असा आहे की आंदोलन त्यावेळेला सुरु होत तर पहिले चार दिवस ना सरकारला कुठल्याही पद्धतीचा प्रतिनिधी आला नाही आणि कोर्टाच्या रेट्या तयार करून किंवा कोर्टाच्या आडून शासनानं या आंदोलनावर दबाव वाढवला होता कारण ज्या पद्धतीनं कोर्ट ऍक्टिव्ह मोडवर होता आणि महाधिवक्ता स्वतः कोर्टामध्ये आर्ग्युमेंट करताना म्हणत होते तुम्ही निर्देश द्या तुम्ही हे द्या अशा पद्धतीने जे आर्ग्युमेंट करत होते दुर्दैवाने मी असं म्हणेन की पोलिटिकल लिडरशिप राहिलेलीच नाही डिसिजन मेकिंग लीडरशिप जी पाहिजे ती डिसिजन मेकिंग पोलिटिकलच राहिलेली त्याच्यामुळे पोस्टपोन करणारी ही लिडरशिप या ठिकाणी राहिलेली आहे आणि पोस्टपोन करणारी लिडरशिप असल्यामुळे कोणीतरी मला आधार द्यावा अशीच असताना परिस्थिती पण मी स्वतःहून तो निर्णय करीत पण नाही तुम्ही आंदोलनाबद्दल बोलत आहात का सरकारबद्दल सरकारबद्दल थँक्यू राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा